नैसर्गिक संख्या. आपण मोजण्यासाठी वापरलेल्या 1, 2, 3, 4 या अशा संख्यांना मोजसंख्या म्हणतात. मोजसंख्यांना नैसर्गिक संख्या असेही म्हणतात. नैसर्गिक संख्या 1ने सुरू होते. 1, 2, 3, 4, 321, 322, 28,573 आणि अशा सर्व प्रकारच्या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतो. नैसर्गिक संख्या असंख्य आहेत. पूर्ण संख्या. 0 आणि सर्व नैसर्गिक संख्या मिळून तयार झालेला संख्या समूह म्हणजे पूर्ण संख्या समूह. पूर्ण संख्यांची सुरुवात शून्याने होते. 0, 1, 2, 3, 4, 367, 368, 2,37,105 आणि यासारख्या अनेक संख्या पूर्ण संख्या आहेत. पूर्ण संख्या देखील असंख्य आहेत. धनसंख्या. धन 1, धन 2, धन 3 यासारख्या संख्यांना धनसंख्या म्हणतात. ऋणसंख्या. ऋण 1, ऋण 2, ऋण 3 या संख्यांना ऋणसंख्या असे म्हणतात. पूर्णांक संख्या. धनसंख्या, 0 व ऋणसंख्या मिळून संख्यांचा जो समूह तयार होतो त्याला पूर्णांक संख्या समूह म्हणतात. बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत पूर्णांक संख्यांची बेरीज, तीही एका वेगळ्या पद्धतीने. बेरीज करा. उदाहरण 1, ऋण 7 अधिक 3. मुलांनो, इथे 7 ऋण आहेत आणि 3 धन आहेत, म्हणून मी 7 ऋण कार्ड्स घेतलेले आहेत आणि 3 धन कार्ड्स घेतलेले आहेत. ऋण कार्ड किती आहेत? 7 आणि धन कार्ड्स किती आहेत? 3. आता पूर्णांक संख्यांच्या नियमानुसार ऋण आणि धन काय होतात? रद्द होतात. मग आता जिथे जिथे ऋण आणि धन ही जोडी आहे ते कार्ड्स आपण बाजूला करूया आणि मग हे 3 जोड्या बाजूला झाल्यानंतर उरतात किती? 4 ऋण कार्ड्स. किती उरतात? 4 ऋण कार्ड्स उरतात. म्हणजेच 4 ऋण उरलेले आहेत, म्हणून आपलं उत्तर येणार आहे ऋण 4.
ऋण 7 अधिक 3 यांची बेरीज आलेली आहे ऋण 4. उदाहरण दुसरे, 5 अधिक ऋण 2. मुलांनो, या उदाहरणामध्ये 5 धन आहेत आणि 2 ऋण आहेत, म्हणजे इथे आपल्याला काय करावं लागेल? 5 धन कार्ड्स घ्यावे लागतील आणि 2 ऋण कार्ड्स घ्यावे लागतील. चला तर घेऊया. इथे आपण 5 धन कार्ड्स घेतलेले आहेत आणि 2 ऋण कार्ड्स घेतलेले आहेत. मग आता इथेही धनचिन्ह आणि ऋणचिन्ह यांच्या आपण जोड्या तयार करूया आणि एक एक जोडी रद्द करूया. म्हणजेच इथे एक धन एक ऋण ही एक जोडी गेली, पुन्हा एक धन एक ऋण ही दुसरी जोडी गेली. म्हणजे इथे फक्त 3 कार्ड्स शिल्लक राहत आहेत आणि तेही धन कार्ड्स आहेत. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे धन 3. उदाहरण तिसरे, ऋण 4 अधिक ऋण 1. इथे आपल्याला ऋण 4 आणि ऋण 1 यांची बेरीज करायची आहे. मग इथे आपल्याला किती कार्ड्स घ्यावे लागतील? आपल्याला इथे 4 ऋण कार्ड्स घ्यावे लागतील आणि त्याच्याखाली पुन्हा एक ऋण कार्ड घ्यावं लागेल. चला तर घेऊया. आपण 4 ऋण कार्ड्स घेतलेले आहेत आणि आणखी एक ऋण कार्ड घेतलेले आहे. आता नियमाप्रमाणे एक धन एक ऋण ही जोडी आपण रद्द करतो, परंतु इथे जोडीच तयार होत नाहीये. मग अशा वेळेला काहीच रद्द होणार नाही, म्हणजेच या सर्व कार्डची आपल्याला बेरीज करावी लागेल. 4 ऋण आणि 1 ऋण मिळून किती ऋण कार्ड्स इथे दिसत आहेत? 5 ऋण कार्ड्स. हेच आहे आपलं उत्तर. 5 कार्ड्स आहेत आणि तेही ऋण, म्हणून उत्तर आलं ऋण 5. उदाहरण चौथे, 6 अधिक 2. इथे 6 धन आहेत आणि 2 देखील धन आहेत. ही बेरीज अतिशय सोपी आहे, जी तुम्ही लगेच तोंडी देखील करू शकता, परंतु आपण करणार आहोत कार्ड्सच्या सहाय्याने. इथे आपल्याला 6 धन कार्ड्स घ्यावे लागतील आणि पुन्हा 2 धन कार्ड्स घ्यावे लागतील. इथे धन आणि ऋण अशी कोणतीही जोडी तयार होत नाही, म्हणून आपल्याला सर्व कार्डची बेरीज करावी लागेल. म्हणजे एकूण 8 धन कार्ड्स झाले आणि हेच आहे आपलं उत्तर, धन 8. धनसंख्या लिहिताना त्याच्या पुढे धनचिन्ह लिहिणे आवश्यक नाही. आपलं उत्तर आलेलं आहे धन 8. मुलांनो, आज आपण शिकलो पूर्णांक संख्यांची बेरीज. यावर आधारित हा स्वाध्याय तुम्हाला आता सोडवायचा आहे.